अरे अरे.
भोळ्या माझ्या शंकराचा, ज्ञान बघाया बाबाचे. होय होय.
वारीचा वारकरू नंदी आहे. भीमथडी यात्राला नंदी आले.
हा.
लोक लांबून पाहते, जवळ बघायला येईना.
यायना यायना, लोक नंदीचा आशीर्वाद घ्यायला यायना. सगन वाचन ते खेळ बघन मेले, ते देवाच्या घरला गेलो.
बैलासारखा बैल नाही.
हा.
कसरती भोलेनाथ महादेव आहे. उज्जैन भगवान आहे, उज्जैनचा नंदी बाबा आहे.
उज्जैन भागातला नंदी आहे, उज्जैन भागातला नंदी आहे. ते नंदीचे गुण ऐका जरा, काय सांगता ऐका.
चहा प्यायला आलाय का रे नंदी भीमथडी?
अरे अरे, चहा प्यायला आलाय, अरे वडापाव खायला आला, खारी खोबरं खायला आला. कोण्या माईनं तुला जेवण केलं, जेवायला आला. नाही म्हणतो, नाही म्हणतो.
अरे मिरिंडा थम्सअप प्यायला आलाय का?
नाही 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 म्हणतोय.
अरे लोकांना खेळ दावायला आलाय, आशीर्वाद द्यायला आलाय.
कस काय करते?
लहान थोर मंडळीला या भीमथडीत भेटायला आलाय का?
भेटायला आलाय, लोकांना आशीर्वाद द्यायला आला, लोकांना गंमत दावायला आला, आशीर्वाद देतो.
आशीर्वाद द्यायला आलाय.
होय.
गणपती बाप्पा म्हणायचं का?
याला गणपती देवाचा बैल म्हणावं, खंडोबा देवाचा बैल म्हणावं, ज्योतिबा देवाचा बैल म्हणावं, शिर्डी साई बाबाचा बैल म्हणावं, अक्कलकोटच्या स्वामीचा बैल म्हणावं. नको म्हणतो, नको.
महादेवाचा नंदी म्हणायचं.
शाबास.
अरे महादेव म्हणायचं, महादेव, उज्जैन महादेव म्हणायचं का?
महादेवाचा बैल म्हणायचं, त्याच्या पाया पडायचं, त्याला महादेवाचा नंदी म्हणायचं.
हे महादेवा.
होय.
या कलियुगात बापाची गोष्ट मुलगा ऐकतो का?
हा. या कलीला त्या बापाचा पोर ऐकातोय, भावाचा भाव ऐकातोय, माया लेकी ऐकात्यात, जावा जावा ऐकात्यात. सोनं मोडून सोयरा जोडावं. सोयऱ्याची गोष्ट सोयरा ऐकत असल, नाही म्हणतो नाही.
ए बायकोच्या गोष्टी नवरा ऐकतो. बायकोनं सांगावं, नवऱ्याने ऐकावं, बायकोचं नवरा ऐकतो का?
कलियुगातली नंदी कहाणी सांगतो, बायकोची गोष्ट नवरा ऐकतो म्हणून कामाला जातो.